माऊली कुंडचं प्रथम दर्शन बघू शकता, एक धार पडत आहे. आम्ही आता जस्ट इथं वड्यातून पोचलेलो आहे. बघू शकता किती छान आहे, किती रम्य वातावरण आहे. होप सो हा आता जस्ट पोचलो आम्ही, एक 5 मिनटं झाली. हा बघू शकता तुम्ही, एक धार पडत आहे.
इकडे आलं तिथं, ये लवकर.
माऊलीकुंड धबधबा जिथून पडतो आहे तिथं आम्ही पोचलेलो आहे. मागच्या वर्षी आम्ही आलो होतो पण आम्हाला यायला रस्ता मिळालेला नाही, पण आम्ही ह्या वर्षी जरा वेगळ्या पद्धतीने रस्ता काढला आणि मिळालेला आहे. भास्करराव, कसं वाटतंय?
खूपच छान. गेल्या वर्षी आलो होतो पण आम्हाला इथे कॅमेरा आणता आला नाही, पण यावेळेस आम्ही खूप विचार करून कॅमेरा इथे येऊन आम्ही शूट करतो सगळे.
<laughs>
जे मनात आहे ते कॅमेऱ्यात पण शूट करतो. आणि हे आमची मुलं पोहत येत आहेत.
किती छान रूप आहे. आणि सचिन आमचा पहिला ट्रेकर जो धबधब्याला जाणारा मेंबर होणार आहे. खुशीनं खुशीनं चाललाय, अडकून चाललाय पहिला नंबर मारायला.
वरने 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 तसंच तिथनं. हा अहो तसंच तिकडे येतं, तिकडे असं वरती आहे. अबा तिथे चढा, तिकडे तिकडे येते वरती.
कसं कसं आता माऊली कुंडमध्ये आम्ही आता आंघोळ करायचं ठरलेलं आहे. आणि आमचे कार्यकर्ते बघा कसं कसं. ओ हो हो हो.
वरडताना तुमचा पाय बघा, व्यवस्थित उभा राहा पहिला.
ऐ ग.
तू हुशार जाईल. हात पकडून जा, खाली बसून जा, खाली बसून जा. माऊलीकुंड येथे आमचे सर्व मित्र एन्जॉय करताना. हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
हाय हाय, दाखवू काय, दाखवू काय, दाखवू काय? बघा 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 कसं, बघा कसं.
भास्करराव, बघा माऊलीकुंडला आपण मागच्या वर्षी साधारण नोव्हेंबर महिन्यात आलो होतो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये, आणि आपण वर कॅमेरा आपल्याला घेऊन येता आला नव्हता.
Good afternoon sir. Yes yes yes. हो, पाणी भरपूर होतं त्यावेळेस पण, आणि आता पण पाणी आहे, पण आपल्याला अजून पण घेऊन येता येत नाही इथे कॅमेरा.
हां
पण तरी पण तो आपण कॅमेरा ती दगड जी दरड घासळलेली आहे तिथून आपण तिथून रस्सी टाकून वर आलो आणि तिकडून तसं आपण इकडे आलेलो आहोत.
बरोबर. मागच्या वर्षी आम्ही <clears throat> माऊलीकुंडला आलो होतो, पण हे जे समोरचं तळा आहे त्या तळ्याच्या इथून आम्हाला मोबाईलवर घेऊन येता आला नव्हता.
मोबाईल पण
तरी पण आम्ही डायरेक्ट तिथून चढून त्या पद्धतीनं तिथून चढून आम्ही ह्या धबधब्याखाली आंघोळ केली होती. तर मागच्या वर्षी काय झालं, आम्ही मोबाईल आणू शकलो नव्हतो, पण यावर्षी आम्ही मोबाईल आणलेला आहे. मोबाईल आणत असताना तुम्हाला दाखवतो ट्रॅक. तो समोरचं जे दगडाचे जे ढासळलेले दगड आहेत त्या भागातून आम्ही आलो आणि असंच इकडून ह्या भागातून आम्ही इकडं असंच ह्या धबधब्याकडे आलो. हो हो, तर तुम्ही वरून आलाय एकदम.
खाऊन घ्या, खाऊन घ्या पोटाला.
ओय कसं ओय ओय आलो आलो. कुंड बघून झालेला आहे आणि आम्ही आता परतीचा <clears throat> प्रवास सुरू करतोय. जरा इथं घळी जी आहे मगाशी चढलो होतो, मागच्याला आम्ही तिथून वर आलो होतो, पण तिथून आम्हाला काही मोबाईल घेऊन आता येता आला नव्हता. पण आम्ही ह्यावेळेला हा जो खडक आहे हे भास्करराव उतरायला आलेत, तिथून आम्ही चढून ह्यावर्षी मोबाईल घेऊन मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे. फोटोज व्हिडिओज काढलेले आहेत, पोरे खुश आहेत, एक नंबर सहल झालेले आहे. ओके,
दोन मधले काढ.
नाही, तुला कुठं मोठं पळण नाही तेवढी इथं.
आणि सरण कासरा बांधा आता कसर कसं हा असं असं बांधायचं.
हा, या या या, बरोबर आहे.
बघा
बरोबर. अरे वा, जमलं सर तुम्हाला.
ते आधीपासून जमतंय.
बघा
बिना रस्त्याच्या वर चाललेलं.
बघा,
बिना रस्सीवर चढला जातो, मी रस्सीवर चढलाय.
एक नंबर.
आता कसं. <laughs> बरं, आम्ही आज दोऱ्या आणल्या होत्या. दोऱ्यांच्या मदतीनं बरंच कसरत झालेले आहे आणि सोबत आलेले जे ट्रेकर्स आहेत आज त्यांचा आनंद गगनात मावत नसणार आहे, कारण की थोडासा चॅलेंजिंग ट्रेक आहे, पण वेगवेगळ्या साहित्याच्या माध्यमातून सांघिक कामातून यश आलेलं आहे. सुरुवातीला थोडी भीती वाटते, पण जसं जसं आपण एक एक पाऊल पुढे टाकत जाऊ तसं तसं धाडस आपलं वाढत जाऊन एक चांगल्या पद्धतीचा अनुभव आपल्याला येतो. होप हे अनुभवाचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल.
काय केलं कापलास?
चला, माऊलीकुंड धबधबा परतीचा प्रवास सुरू करतोय. सचिन कसा आहे, कसा आहे सचिन? मस्त आहे ना? तर <clears throat> आंघोळ करून झालेला आहे. आम्ही जेवण करणार होतो, पण सगळेजण म्हटले आपण गगनगिरी महाराजांचं जी मठी आहे तिथं जाऊन जेवण करूया आणि इथनं लवकर आपण वर ट्रेक करून बाहेर पडूया असं म्हटले. म्हणून आम्ही आता काय करतोय, जेवण आम्ही पोस्टपोन केलेलं आहे. ओके, आणि आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे छानपैकी. कुठनं चढली ती?
कुठनं चढली काय माहित, आपण इथं जाऊ शकतोय खरं.